शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. आज शिक्षक भारती आश्रमशाळा विभागाच्या वतीने इथं पूनम गेट Solapur या ठिकाणी आपण इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या विरोधामध्ये आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. मागच्या बऱ्याच वर्षापासून 10-12 वर्षापासून आश्रमशाळा विभागातील शिक्षक शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर सातत्याने विभागाकडून अन्याय होत आहे. कायमस्वरूपी समायोजन आवश्यक असताना बेकायदेशीररित्या शासन निर्णय डावलून तात्पुरतं समायोजन होत आहे. शिक्षकांना अचानकच वेगवेगळ्या विभागात किंवा विभाग सोडून त्यांची बदली करण्यात येत आहे. हे अतिशय नियमबाह्य काम मागच्या बऱ्याच दिवसापासून होत होतं. शिक्षक भारतीच्या वतीनं आपण या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि यावेळेस आपण माननीय संचालक, विभागीय उपसंचालक आणि सहाय्यक संचालक Solapur यांना निवेदन दिलं होतं. त्यांच्यासमोर आपण प्रमुख 4 मागण्या आपण सादर केल्या होत्या. त्यातली पहिली मागणी आपली की या सगळ्या शिक्षकांचं जवळजवळ 245 अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत, या सगळ्या कर्मचाऱ्यांचं तात्पुरतं समायोजन न करता कायमस्वरूपी समायोजन करण्यात यावं. मागच्या 10-12 वर्षामध्ये Solapur जिल्ह्यामध्ये कायम भरती बंदी असतानाही शासनाने मंत्रालयाच्या पातळीवरती बैठका घेऊन इथल्या शिक्षकांना मान्यता दिलेल्या आहेत. अशा जवळजवळ 150 ते 200 शिक्षक कर्मचारी आहेत. या शिक्षक कर्मचाऱ्यांमुळे, नवीन कर्मचाऱ्यांमुळे जुन्या अतिरिक्त झालेल्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होतोय. तर या शिक्षकांना अतिरिक्त करण्यात यावं आणि जुने जे कर्मचारी आहेत त्यांना शाळेत त्यांना ठेवण्यात यावं, ही आपली मागणी होती. त्याबरोबर जर कायमस्वरूपी समायोजन होत नसेल तर आपल्या विभागातील शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना शालेय शिक्षण विभागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचं समायोजन करण्यात यावं. आज Solapur जिल्हा परिषद समोर आपण आहोत. इथं 500 ते 550 जागा रिक्त आहेत, त्यांचं बिंदू नामावली तयार आहे. तरी आमची मागणी होती शासनाला की यांचं जिल्हा परिषदमध्ये समायोजन करण्यात यावं. आणि सगळ्यात शेवटी मागणी आहे, या सगळ्या बाबी जर शक्यच नसतील तर या शिक्षकांवर आपल्या विभागामुळे अन्याय होतोय. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. हा जो अन्याय आहे तो बरेच दिवस शिक्षक बांधव सहन करतात, तर याच्यामुळे हे समायोजन तात्काळ रद्द करावं आणि या शिक्षकांना मूळ शाळेत जोपर्यंत त्यांना जागा होत नाही, जोपर्यंत सेवानिवृत्तीमुळे जागा निर्माण होत नाही तोपर्यंत या शिक्षकांना मूळ शाळेतच ठेवण्यात यावं, अशी आज आपण शिक्षक भारतीच्या वतीनं निवेदन देऊन उपोषणाला आपण सुरुवात करत आहोत.
शिक्षक भारती संघटनेचा, शिक्षक भारती संघटनेचा. सुजीत कुमार काटमोरे सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजीत कुमार काटमोरे सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिक्षक भारती संघटनेचा, शिक्षक भारती संघटनेचा.
हम सब एक है, हम सब एक है.
समायोजन रद्द, समायोजन रद्द. शिक्षक भारतीचा, शिक्षक भारतीचा. सुजित कुमार है सारथी,
जय शिक्षक भारती.
सुजित कुमार है सारथी.
जय शिक्षक भारती. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. हम सब एक है, हम सब एक है.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.